हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 46वी कथा श्री फूलबाबाजी यांची चालू आहे, त्याचा आपण दुसरा आणि शेवटचा भाग ऐकूया. बाबाजी आता सगळीकडे फूलबाबाजी ह्या नावाने प्रसिद्ध झालेले होते. त्यांचं मोठेपण, त्यांची भक्ती आता सर्वमान्य झालेली होती. त्यामुळे हळूहळू त्यांना मानणारे लोक, त्यांची सेवा करणारे काही जण आणि त्यांचा एखाद दुसरा सेवक, शिष्य असेही निर्माण झाले होते. आणि बाके बिहारीजीच्या मंदिरामध्ये त्यांचं असं एक विशिष्ट स्थान निर्माण झालेलं होतं. नेहमी आपण बघतो की राधाकृष्णांना जेव्हा एखाद्या भक्तावरती कृपा करायची असते तेव्हा योगमाया ही त्याच्यासाठी योग्य अशी भूमिका त्यांना तयार करून देते. त्या भक्तावर कृपा करण्यासाठी अनुकूल अशा एखाद्या विशेष लीलेचं ती सृजन करून देते. तसंच आत्ताही योगमायेला या श्रीकृष्णांनी आज्ञा दिली आणि एका विशेष अशा लीलेचं सृजन तिथे झालं. एक दिवस जेव्हा निधिवनामध्ये रासनृत्य चाललेलं होतं तेव्हा नृत्य करता करता राधाराणीच्या पायातील पैंजण तुटला आणि त्याच्यातले नुपूर जे सोन्याचे होते ते सगळीकडे पसरले. सख्यांनी पटापटा ते सगळे नुपूर गोळा केले आणि ते ओवून प्रियाजीच्या पायामध्ये पुन्हा पैंजण बांधलं. नृत्य सुरू झालं. नृत्य समाप्त झाल्यानंतर राधाराणीने आपले नुपूर मोजून पाहिले तेव्हा एक नुपूर त्याच्यामध्ये कमी होता. मग सख्या सगळीकडे ते नुपूर शोधू लागल्या. त्यांनी खूप शोधलं पण नुपूर काही मिळालं नाही. दुसऱ्या दिवशी रास आरंभ होण्याच्या पूर्वी राधाराणीने सख्यांना सांगितलं की प्रातःकाळी जेव्हा माझी फुलसखी निधिवनामध्ये नित्यसोहनी सेवा करत असेल तेव्हा तिला ते नुपूर नक्की मिळालेलं असेल, तेव्हा आता तुम्ही तिच्याजवळ जा आणि ते नुपूर तिच्याकडून घेऊन या. राधाराणीने जेव्हा ही चर्चा आपल्या सख्यांबरोबर केली त्यावेळेला इकडे फुलबाबा भावसमाधीमध्ये डुंबत ध्यानात बसलेले होते. आता त्यांच्या ध्यानामध्ये एक प्रसंग त्यांच्या डोळ्यासमोर घडू लागला. त्याच्यामध्ये ते सखीच्या स्वरूपामध्ये रासमंडलामध्ये स्वच्छता करत होते आणि स्वच्छता करताना त्यांना राधाराणीचं घुंगरू नुपूर सापडलं.
ते घुंगरू हातात घेताच त्यांच्या लक्षात आलं की हे प्रत्यक्ष राधाराणीचंच नुपूर आहे. आता त्याच्याकडे पाहत ते विचार करत होते की ह्या सख्या जेव्हा माझ्याकडे नुपूर मागायला येतील तेव्हा मी त्यांना काय बरं सांगावं. आणि त्याच वेळेला ह्या सख्या त्यांच्याजवळ आलेल्या त्यांना दिसल्या. त्यांनी विचारलं, बाबा, सोहनी सेवा करताना तुम्हाला श्यामाजीचं नुपूर मिळालेलं आहे का? फुल सखी म्हणाली, म्हणजेच बाबाजी म्हणाले, हां, नूपूर तर मिळालेलं आहे, पण ते श्रीकृष्णाचं आहे का राधाराणीचं आहे हे मला कसं कळणार? दोघांचे चरण पाहून, त्यांच्या पायातले पैंजण बघून मी ते नूपूर त्याला लावून पाहीन तेव्हा मला कळेल ना. मी ते पाहीन आणि मग नूपूर ज्याचं असेल त्याला देईन. आता सख्या पुन्हा राधाराणीकडे आल्या आणि हे सगळं त्यांनी राधाराणीला सांगितलं. राधाराणीने फुलसखीला निरोप पाठवला. सख्या आल्या आणि त्यांनी राधाराणीचा निरोप पुन्हा फुल सखीला सांगितला. राधाराणी म्हणाली होती, हे बघ ग बाई, नुपूर माझंच हरवलेलं आहे, श्रीकृष्णाचं नाही, तेव्हा नुपूर आता दे तू. पण फुल सखीने आपला हट्ट आताही सोडला नाही. तेव्हा मग नाईलाजाने केल्यासारखं दाखवत श्रीकृष्णाला आणि राधेला आपापले पाय या फुलसखीच्या समोर प्रत्यक्ष करावे लागले. फुलसखीच्या जन्मजन्मांतराची साधना आज फळाला आली. तिचं पुण्य आता एकवटून तिला फळ देऊ लागलं. एक नीलवर्णाचं चरण आणि एक रक्तिम अशा गोरापान पाय, हे दोन्ही पाहून तिचा मनातला भावसमुद्र त्याला उधाण आलं. तिच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. त्या प्रेमाश्रूंचं अर्घ देऊनच तिने त्या दोन्ही पायांची पूजा केली आणि आपल्या प्राणांचं पुष्प त्याच्यावरती अर्पण केलं. नूपूर तर तिने राधाराणीला दिलंच, पण त्याच्याबरोबर आपले मन आणि प्राण सदासाठी कायमसाठी त्या दोन्ही चरणांवरती तिने अर्पण करून दिले. नूपूर मिळाल्यावरती हा दृश्य सोहळा संपला. बाबांची समाधी भंग झाली आणि ते भानावरती आले. ते डोळे उघडून इकडे तिकडे राधाकृष्णाला शोधू लागले आणि राधाकृष्ण जेव्हा त्यांना दिसले नाहीत तेव्हा त्यांच्या मनातल्या विरहाग्नीने प्रचंड रूप धारण केलं. ते दुःखाने उन्मत्त झाले आणि हे कृष्ण, हे राधे असं म्हणत ते रडू लागले.
आता त्यांचे मन इतकं व्याकुळ झालं की ते वेडेपिसे झाले आणि बाह्य जगाचं त्यांचं भानच सुटलं. त्या दोघांना शोधत आणि हाका मारत ते आता दिवस रात्र निरनिराळ्या ठिकाणी फिरू लागले. ह्या अवस्थेमध्ये कधी त्यांना श्रीकृष्णाची बासरी ऐकू येई, तर कधी एखाद्या रासलीलेतल्या प्रसंगाचं प्रत्यक्ष दर्शन होई, तर कधी श्रीकृष्ण नुसतीच आपली राधेसह एखादी झलक त्यांना दाखवत आणि अंतर्धान होत. असा हा लपाछपीचा खेळ काही दिवस चालू राहिला. पण हे किती दिवस चालणार? बाबांचं शरीर पार्थिव होतं, त्याला काही मर्यादा होत्या. ह्या लपाछपीचे अपार्थिव झटके ते शरीर बिचारं किती दिवस सहन करणार? त्यात त्यांना भान कुठे होतं? न खाणं, न पिणं, न झोप, न काही. अखेर प्रभूलाही त्यांची दया आली आणि कायमसाठी त्यांना आपल्या धामामध्ये बोलवून घेण्याचा त्यांनी विचार केला. ते संवत 2003 होतं आणि अश्विनाचा महिना होता. बाबांना आता थोडासा ताप आला. त्याच्याबरोबर त्यांच्या मनातून त्यांना हे जाणवू लागलं की आता राधाकृष्ण आपल्याला त्यांच्याजवळ बोलवून घेण्यासाठी आणि आपण तिथे जावं म्हणून व्याकुळ झालेले आहेत. त्यांनी सेवाकुंज आणि ज्ञानगुदडी या भागातील रज मागवली आणि बिहारीजीच्या बगीच्यामध्ये आपल्याला झोपण्यासाठी, त्याच्यावर झोपून शरीर सोडण्यासाठी एक व्रजरजाची शय्या बनवली. शय्या तयार होताच ते त्या शय्येवर जाऊन बसले आणि लगेच बिहारीजी त्यांच्या सूक्ष्म दृष्टीसमोर अवतरित झाले. ते त्यांना घेऊन जाण्यासाठी चाललेले होते. त्यांना पाहिल्याबरोबर ध्यानामध्येच फुलसखीने त्यांना नमस्कार केला आणि गुळाचा त्यांना नैवेद्य दाखवून त्यांचा सत्कार केला. आता त्यांच्या चरणावरती डोकं ठेवायचं होतं, पण हात गुळाचा होता, म्हणून सेवकांना त्यांनी आपला हात धुवायला सांगितला. सेवकांनी मुकाट्याने आज्ञेचं पालन केलं. हात धुताना त्यांच्या लक्षात आलं सेवकांच्या की त्यांच्या हाताला खरोखरीच गूळ लागलेला आहे आणि हे पाहून सेवक अवाक झाले. आता बिहारीला जणू खूप घाई झालेली होती आपल्या ह्या फुलसखीला घेऊन जाण्याची. हात धुतल्याबरोबर हे फुलसखी त्या रजशय्येवरती झोपली. सेवकांनी महामंत्राचं कीर्तन सुरू केलं. बिहारीजींचं चरणामृत त्यांच्या तोंडामध्ये घातलं. चरणामृताचा घोट घेताच बिहारीजी त्यांना आपल्याबरोबर खरोखरीच घेऊन गेले. त्यांचं पार्थिव शरीर त्या व्रजभूमीवरती निष्प्राण पडून राहिलं आणि अपार्थिव सिद्ध देहाने त्यांनी श्रीकृष्णाच्या त्या अलौकिक लीलेमध्ये कायमसाठीचा प्रवेश केला. पहा, बाबांच्या फुलांच्या चोरीचा किती विलक्षण परिणाम. या भौतिक जगात त्यांना त्याच्यासाठी कारावास भोगावा लागला, पण त्या पारलौकिक जगात मात्र नित्यलीलेचं अपार सुख त्यांना कायमसाठी मिळालं. हाच तर फरक आहे ना व्यावहारिक आणि पारमार्थिक दृष्टिकोनामध्ये. हरिओम.